नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगित होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै आज सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आनंद लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी मध्ये सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहापास अकरा जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेरी केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवनान आहे खूप काही सर्व मोठा पडणार आहे पण पाऊस पडणार आहे भाग बदलत असणार आहे म्हणून हा झाला म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विफुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार नाही पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे सर्व जो पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा जर फक्त राज्यात मात्र पूर्वविदर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्वविदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून म्हणजे पूर्वित दरवाद्या शेतकऱ्यांनी अंदाजला त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धारचिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सरोदूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडलं सरोदूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त म्हणजे बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा आज लक्ष त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर एक टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची hmm. बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येत त्याच्यानंतर सांगायचं गेलं तर लातूर आणि लातूर सोलापूर धाराश या भागामध्ये विपुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं म्हणजे कमी प्रमाणात राहणार आहे भाग बदलत राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा हा पाऊस फक्त पूर्वी धर्म पश्चिम विधर्भ म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार आहे दक्षिण भागमध्ये कोणतो येतो म्हणजे त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाराशिव होतो येतो बा त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून गेल्या काही तर म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे राहणार आहे कुठंतरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हान लागायचा त्याच्यानंतर दा झाला तर कोकणपट्टी आणि मात्र तिकडला पाऊस मात्र सर्वदूर सारखाच राहणार आहे तेही पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवता राहणार आहे धुळे नंदुरबार तिकडला देखील सरविसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनाच्या पलकटच्या भागात उसरी या दोन तीन सहा सहा आठ पर्यंत रात्री म्हणून गेल्याच्या तिथं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं सा झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला रा ना राहणार आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडं खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडं देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावतीकडे असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणारकडे असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टा मध्ये म्हणजे ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडं पाऊस जास्त असणार मग हे येतं पण राज्यात मात्र सौर होता असा मोठा पाऊस नाही विकुरलेल्या स्वरूपात राहणार आहे भाग बदलतच पडणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर तेरा ते पंचवीसच्या दरम्यान म्हणजे नंतर काय होईल वाऱ्या का, सात आठ सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या नंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान मध्ये राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला येईल पण ते सर्व जो राहणार आहे कोण गेल्या त्या पण सध्या तर राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुलेला सोडा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्या लक्ष्याचा ज्यांची शेती जे कामे करायचे असेल तर काम करू शकतात कुरपने देखील करू शकतात कापसाच्या फवाने देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं तणनाशक देखील मावू शकतात म्हणून हे लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस दिला जाईल धन्यवाद